आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस संदर्भात आनंदाची बातमी आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच जर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जिल्हा परिषद भरतीच्या अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. अपडेट पाहण्यापूर्वी जिल्हा परिषदेच्या ज्या एक्झाम राहिलेल्या आहेत त्या एक्झामसाठी I B P S special Ksagar publication यांचं स्क्रीनवर जे तुम्ही पुस्तक पाहत आहात, जिल्हा परिषद भरती परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक, हे जर पुस्तक तुमच्याकडे नसेल तर खरेदी करा. लेखीसाठी या पुस्तकाचा तुम्हाला उपयोग होणार आहे. आरोग्यसेवक, ग्रामसेवक या पदासाठी तसेच इतर ज्या दोन संवर्गाच्या परीक्षा आहेत त्या परीक्षेसाठी तुम्हाला हे पुस्तक खूप उपयुक्त असणार आहे. मराठी, इंग्रजी, बुद्धिमापन चाचणी, अंकगणित, सामान्य ज्ञान या विषयाची परिपूर्ण तयारी करायची असेल परीक्षेच्या दृष्टिकोनातून तर Ksagar publication यांचं I B P S special जिल्हा परिषद भरती परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक हे पुस्तक तुमच्याकडे असायलाच पाहिजे. तर हे पुस्तक आत्ताच खरेदी करा आणि अभ्यास सुरू करा. या पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सर्वात अगोदर या ठिकाणी जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. पहा, तुम्ही जर टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम देखील जॉईन करा. टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडी, स्पर्धा परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती, नवनवीन अपडेट, नवनवीन जाहिराती तुम्हाला पाहण्यास मिळतात. त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आता आपली मेन आणि महत्त्वाची अपडेट पाहूया. या ठिकाणी पहा, जिल्हा परिषद भरती रिझल्ट जे आहेत ते या ठिकाणी काही पदांचे घोषित करण्यात आलेले आहेत. ऑफिशियल वेबसाईटवरती औषध निर्माण अधिकारी या पदाचा जो रिझल्ट आहे तो जाहीर झालेला आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकत आहात. जिल्हा परिषद कोल्हापूर या ठिकाणचा हा निकाल आहे. त्यामध्ये औषध निर्माण अधिकारी या पदाचा हा निकाल घोषित करण्यात आलेला आहे. त्यानंतर औषध निर्माण अधिकारी जिल्हा परिषद सांगली या ठिकाणचा देखील निकाल जो आहे तो घोषित करण्यात आलेला आहे. सांगली जिल्हा परिषद अंतर्गत औषध निर्माण अधिकारी या पदासाठी जी झेडपीची एक्झाम घेण्यात आलेली आहे त्या पदाचा देखील रिझल्ट जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पाहू शकता, जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणी देखील औषध निर्माण अधिकारी या पदाचा रिझल्ट घोषित करण्यात आलेला आहे. तसेच लातूर जिल्हा परिषद अंतर्गत औषध निर्माण अधिकारी या पदाचा रिझल्ट देखील घोषित करण्यात आलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये औषध निर्माण अधिकारी या पदासाठी फॉर्म भरलेला होता त्या जिल्ह्याची ऑफिशियल वेबसाईट चेक करा आणि तुमचा रिझल्ट त्या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे का नाही ते पहा पाहू शकता. ही P D F file open होत आहे आणि अशा पद्धतीने झेडपीचा जो रिझल्ट आहे औषध निर्माण अधिकारी या पदाचा तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. एकूण टोटल दोनशे गुणांचा जो पेपर होता त्यामध्ये तर जे विषय होते या ठिकाणी पाहू शकता, जे पाच विषय होते त्या पाच विषयाअंतर्गत तुम्हाला रिझल्ट जो आहे तो पाहण्यास मिळणार आहे.
अशा पद्धतीने संपूर्ण रिझल्ट या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे. विषय वाईज मार्क देखील तुम्हाला इथं पाहायला मिळत आहेत. तर अशा पद्धतीने झेडपीचा रिझल्ट औषध निर्माण अधिकारी या पदाचा प्रसिद्ध झालेला आहे. आता राहिलेल्या ज्या एक्झाम आहेत त्या संदर्भात माहिती पाहूया. या ठिकाणी पहा, कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक चाळीस टक्के पन्नास टक्के या पदांचा जे रिझल्ट आहेत ते सॉरी या पदाच्या ज्या परीक्षा आहेत त्याच परीक्षा घेणं बाकी आहे. तर या पदाचं जे वेळापत्रक असणार आहे ते अद्यापपर्यंत प्रसिद्ध झालेलं नाही. पाहू शकता, तुम्हाला सांगण्यात आलेलं होतं की मार्च एंडिंगपर्यंत हे जे परीक्षा आहे त्या परीक्षा घेतल्या जातील, परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात येईल. परंतु आता या परीक्षा मार्च एंडिंगमध्ये होण्याची जी शक्यता आहे ती आपल्याला थोडी कमी होताना दिसत आहे आणि याचं ऑफिशियल कारण देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, कोणत्याही क्षणी आता आचारसंहिता जी आहे ती राज्यामध्ये लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मंत्रालयात लगबग आहे. पहिल्यांदाच लागोपाठ दोन दिवस मंत्रिमंडळ बैठका देखील घेण्यात आलेल्या आहेत आणि आत्तापर्यंत झाल्या आहेत सहासष्ट मंत्रिमंडळाच्या बैठका. तर राज्यामध्ये निवडणुकांची आचारसंहिता लागू होत आहे आणि त्याचमुळे आता झेडपीच्या ज्या एक्झाम आहेत त्या मार्च एंडिंगपर्यंत होणं या ठिकाणी शक्यता जी आहे ती कमी होताना दिसत आहे. ग्रामसेवक, आरोग्यसेवक चाळीस टक्के पन्नास टक्के या पदांच्या परीक्षा बाकी आहेत. विद्यार्थी प्रतीक्षेत आहेत. रिझल्ट ज्या पदाचे आज घोषित झालेले आहेत त्यामध्ये काही जिल्हा परिषदांचे रिझल्ट आलेले आहेत, काहीचे येणं बाकी आहे. आणि झेडपीचे राहिलेले रिझल्ट आणि राहिलेल्या परीक्षेसंदर्भात ऑफिशियल वेबसाईटवरती वेळापत्रक असो किंवा जी काही माहिती प्रसिद्ध करण्यात येईल ती तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून आणि टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणी जॉईन व्हा.